सर, माझा मुलगा अ, Arnav khaire नेहमीप्रमाणे अ, कॉलेजला जायला निघाला. सकाळी अ, ए- एक एक तर त्याचा फर्स्ट क्लासचा पास असतो, तो पास संपला होता म्हणून त्याने सेकंड क्लासचं अ, तिकीट घेतलं आणि सेकंड क्लासचं तिकीट घेऊन तो जनरल डब्यातून प्रवास करत होता. प्रवास करताना पुढे अ, प्रवास चालू झाला त्याचा कल्याणवरून आणि मग त्याच्या पुढे एक हिंदी भाषिक मुलगा होता, समोर एक हिंदी भाषिक व्यक्ती होती. त्या हिंदी भाष भाषिक व्यक्तीला त्याने त्याचा प्रेशर येत होता त्याच्यावर, असा ट्रेनमध्ये जशी धक्काबुक्की लागते ना तसं धक्का लागत होता, म्हणून त्याला तो हिंदीतून म्हणाला की अ, भाई थोडा आप अ, मेरे पे प्रेशर आ रहा है, थोडा आप अ, आगे धक्का दो. तर त्याने अ, बाजूची लोकं होती ना, त्याने त्याला कानाखाली वगैरे मारलं आणि त्याला सांगितलं की अ, तुला म मराठी बोलायला लाज वाटते का? तो म्हणतो अरे मी मराठीच आहे. तो म्हणतो नाही मराठी असं तर तुला मराठी बोलायला लाज वाटते का? त्याला मा- मारहाण केली आणि अ, त्याच्या तो म्हणाला मला नंतर म्हणाला की मी म्हणलो तू तू अजून काय त्यांना बोलला काय, म्हणजे वाद वाढवला. मी बोलतो पप्पा मी काय माझी शिकवणच आहे माझ्या मुलांना. आमची मागणी अशीच आहे की माझ्या मुलांना ज्यांनी त्रास दिला आणि हे करण्यास ज्यांनी अ, परावृत्त केलं तर अ, त्यांना शोधून काढून आणि शोधून काढावं आणि अ, जे काय नि राजका आपला सरकारच्या नियमानुसार जे काय त्यांना काय करायचं असेल ते शिक्षा जे काय असेल ते त्यांनी करावं. फक्त माझा मॅ शिक्षा होण्यापेक्षा मला असं वाटतं की माझा मुलगा तर गेलाच आहे, माझा मुलगा गेला, दुसऱ्यांबरोबर असं काय व्हायला नको.